हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण एकदम चमचमीत भन्नाट अशी कमी कडू होणारी कारल्याची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. रेसिपी अतिशय छान आहे, अगदी पूर्वतयारीची बिलकुल गरज नाही आणि 10 मिनिटात ही रेसिपी तयार होते. घरातल्या सगळ्यांना ही रेसिपी फार आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल, पहिल्यांदाच ही रेसिपी बघत असाल तर चॅनलला मात्र प्लीज सबस्क्राईब करा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मी बाजारातून पाव किलो कारली आणली होती. हे स्वच्छ धुवून तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये अशा पद्धतीचे एकदम पातळ काप काढायचे आहेत आणि हे काप आपल्याला परतून घ्यायचे आहेत. तुम्हाला दाखवते, एकदम पातळ असे काप काढायचे आहेत. तुम्ही कारली उभी चिरा किंवा असे गोल पद्धतीने चिरा, पण एकदम पातळ काप काढायचे आहेत. त्याच्यामुळं कारल्याची भाजी छान होते, कमी कडू होते. आता हे आपल्याला चांगले 5 ते 7 मिनटं परतून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं 3 चमचे तेल घालणार आहे. छोटे चमच्यानी 3 चमचे तेल घालायचं आहे आणि मस्त असं याला फ्राय करून घेऊयात. कारली 2 ते 3 मिनटं परतल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा मीठ घालायचं आहे आणि परत एकदा चांगलं 3 मिनटं याला मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे. आता तेल घालायची अजिबात गरज नाही. मीठ घातल्यामुळं कारली पटकन मऊ होतात आणि याचा कडवटपणा देखील कमी व्हायला मदत होते. बघू शकता 3 मिनटं झालेली आहेत. टोटल 5 ते 6 मिनटं आपण कारली परतून घेतलेली आहेत. एकदम मस्त सॉफ्ट झालेली आहेत कारली. आता हे आपण एका भांड्यामध्ये बाजूला काढून ठेवूयात. आता सेम कढईमध्ये फोडणीसाठी 2 चमचे मी तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की 2 मोठे कांदे मी कट करून घेतले होते, बारीक कट केलेले आहेत हे कांदे, हे सुद्धा घालायचे आहेत तेलामध्ये आणि याला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा जिरं घातलेला आहे, परत एकदा परतून घेऊयात. आलं लसणाची पेस्ट घालायची आहे अर्धा चमचा, हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. चिमटभर हिंग घालायची आहे. हळद पाव चमचा घातलेली आहे मी इथं आणि बेसन घातलेलं आहे 1 छोटा चमचा. लाल तिखट घालायचं आहे 1 चमचा किंवा आवडीनुसार. हे सुद्धा सगळं व्यवस्थित 1 मिनिट परतून घ्यायचं आहे. बेसन ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. छान मसाला परतल्यानंतर याच्यामध्ये आपण फ्राय करून ठेवलेले कारल्याचे काप घालायचे आहेत.
हे सगळं व्यवस्थित फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी 2 मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. हे आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं एखादा मिनिट. आता याच्यामध्ये मी गुळाचे 2 छोटे तुकडे घालणार आहे. बघू शकता, 2 छोटे छोटे गुळाचे तुकडे घातलेले आहेत आणि थोडंसं चिंचसुद्धा घालणार आहे. आणि मी 1.5 कप गरम पाणी इथं करून घेतलेलं आहे, ते सुद्धा घातलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवायचं आहे, मीठ थोडंसं कमी घालायचं आहे, आपण आधीसुद्धा मीठ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि प्लेट झाकून याला 3 ते 4 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गूळसुद्धा ऑप्शनल आहे, चिंचसुद्धा ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत नसेल नाही घातलं तरी चालेल. आता चांगलं 3-4 मिनटं भाजी शिजलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. याच्यामध्ये आता बारीक कट केलेली कोथिंबीर घालूयात. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपली मस्त अशी कारल्याची चमचमीत भाजी तयार झालेली आहे. खूप छान भाजी होते. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअरसुद्धा करा. माझे असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. परत भेटू एक नवीन मस्त चमचमीत रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा. बाय.